धानाची मळणी करीत असताना ट्रॅक्टरला लागलेल्या अचानक आगीत ट्रॅक्टर क्रेशरसह शेतकऱ्याच्या धानाचे पुंजणे जळून खाक झाले. यात ट्रॅक्टर मालकासह शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले आहे. शेती हा मुख्य व्यवसाय असला तरी आजकाल शेतीचे सर्वच कामे ही यंत्राच्या सहाय्याने करण्याकडे सर्वांचा कल वाढला आहे. सध्या धानाची मळणी करण्याचे काम हे सगळीकडे जोमात सुरू असताना गोंडपिंपरी तालुक्यातील विठ्ठलवाडा येथील शंकर पिंपळकर एक गरीब शेतकरी आपल्या धानाची मळणी करण्याकरिता सुरगाव येथील ट्रॅक्टर क्रेशर बोलावून धान मळणीचे काम करीत होता. बऱ्याच वेळापासून यंत्राच्या सहाय्याने धान काढण्याचे काम चालू होते. मात्र अचानक ट्रॅक्टरला आग लागली. हे लक्षात येताच लागलेली आग विझवण्याकरिता बराच प्रयत्न केला, मात्र आग काही विझेना. आगीने अतिशय उग्र रूप धारण केले. उपस्थित असलेले सर्व मजूर आणि शेतकरी यांनी आग विझवण्याचा बराच प्रयत्न केला, मात्र आगीवर नियंत्रण आणणे अशक्य झाल्याने ट्रॅक्टर आणि क्रेशर ही हे जागीच जळून खाक झाले आणि लगतच असलेले शेतकऱ्याच्या धानाचे पुंजणे सुद्धा जागीच जळून खाक झाले. यात ट्रॅक्टर मालकासह शेतकऱ्याचे लाखोचे नुकसान झाले. नेमकी आग ही लागलीच कशी हा संशोधनाचा विषय असून ट्रॅक्टरच्या अतिघर्षणाने ही आग लागली असावी असा अंदाज वर्तवला जात आहे. गाव माझा न्यूज करिता राज कपूर भडके, गोंडपिंपरी, चंद्रपूर.